नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, म्हणतात की माणूस आपल्या जीवनात जितका यश मिळवतो किंवा यशस्वी होत जातो तितका लवकर त्याचे शत्रू निर्माण होऊ लागतात. यासाठी कोणावर दोष देणे कदाचित चुकीचे ठरेल. म्हणून आज आपण सहा अशा चमत्कारिक उपायांबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमच्या शत्रूशी न लढता त्यांना बर्बाद करू शकता. मित्रांनो, या चमत्कारिक उपायांबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, असे म्हटले जाते की कलियुग आहे आणि कलियुगात असे होणे काही मोठी गोष्ट नाही. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या यशामुळे आनंदी होण्याऐवजी त्याच्याबद्दल द्वेषाची भावना ठेवतो. या द्वेषमुळे तो व्यक्ती दुसऱ्याचा शत्रू बनतो आणि प्रत्येक परिस्थितीत यशस्वी व्यक्तीला खाली खेचण्याचा प्रयत्न करतो. आपण शत्रूशी कशी वागावे हा प्रश्न आपल्या समोर येतो, ज्यामुळे आपण जास्त जास्त त्रासात राहतो आणि त्यापासून बचाव करण्याचे उपाय शोधत राहतो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आता तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या जीवनात आचरणात आणल्या तर शत्रूचा तुम्हाला त्रास देण्याच्या सर्व प्रयत्नांवर तुम्ही मात करू शकाल. मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत की शत्रूच्या विरोधात कसे वागावे. जीवनात कधीही तुमची तुम्ही मोठ्या अडचणीत सापडणार नाही आणि सापडला तरी या नीतीद्वारे सोप्या पद्धतीने बाहेर पडू शकतात. नंबर पहिला, म्हणतात की नेहमी धर्मातच विजय होतो आणि धर्माचा अधर्माचा नाश होतो. ज्यामुळे व्यक्तीने त्याची काळजी घ्यावी की शत्रूचा नाश करण्यासाठी रागात येऊन धर्म सोडून अधर्माच्या मार्गावर जाऊ नये. कारण व्यक्ती काही करेल, किती उपाययोजना करेल तरी तो तर मला पराजित करू शकत नाही. त्यामुळे नेहमी धर्माच्या विरोधात उभ्या नारायणाचा नाश होतो. जसे शंभर कौरवांचा पाच पांडवांनी नाश केला होता. त्यामुळे कधीही धर्माचा मार्ग सोडू नये. नंबर दोन, म्हणतात की मनुष्याच्या हातात काही नसते. मी या जगात असे अनेक लोक पाहेत की नेहमी विचार करतात की जे आम्ही आमच्या शत्रूचा नाश करू, त्यांच्या कायमचा अंत करू. परंतु तुम्ही फक्त तुमच्या शत्रूंना घाबरू शकतात, मारू शकत नाही. कारण म्हणतात की जीवन मरण हे सर्व ईश्वराच्या हातात असते. या जगात असा कोणतीही व्यक्ती नाही जो मनुष्याचे जीवन मरण ठरू शकेल. करण्याचा प्रयत्न करता सर्व नारायण आहे. नंबर तीन, म्हणतात की मूर्ख व्यक्ती आपल्या दोषांकडे न पाहता इतरांच्या दोषांकडे पाहतो. त्यामुळे मूर्ख माणसाचा हा स्वभाव असतो, हे आपल्या उगवून पाहत नाही पण दुसऱ्याच्या दोषांना शोधत घेत जातो. त्याला त्याच्या चुका कधीच दिसत नाही. त्यामुळे त्याच्या समोर तुम्ही किती योग्य काम केले तरी ते तुम्हाला चुकीचे ठरवतील. त्यामुळे अशा लोकांशी वाद घालू नये.
नंबर चार, म्हणतात की मनुष्य जाणून बुजण्यात अपराध करतो, कारण मनुष्य आपले नैसर्गिक बुद्धीनुसार सर्व काही समजून घेतो आणि तरी तो कार्य करतो. त्याच्याकडे संयम नसतो हे भ्रष्टाचारी म्हणतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने संयम ठेवावा आणि कधीही कोणावर राग करू नये. म्हणून म्हणतात की जर राग करायचा असेल तर प्रथम आपल्या रागावर राग करा, कारण रागाने मनुष्याची विचारशक्ती नष्ट होते आणि तो चुकीचे काम करतो. त्यामुळे राग आपल्याला आपल्या मार्गावर ठेवतो. त्यामुळे तो त्यामुळे व्यक्तीने आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. नंबर पाच, म्हणतात की निगुण व्यक्ती हे पेशाच्या सारखी असते. असे लोक नेहमी देशाचे पात्र बनतात. त्यांच्या वाईट वागण्यामुळे लोक नेहमी त्यांना वाईट नजरेने पाहतात. त्यासाठी सज्जन व्यक्तींना सोडतो आणि दृष्टी जोडला जातो. परंतु म्हणतात की दुष्ट लोकांसोबत कधीही आपले नसीब जोडू नये. दुष्ट माणूस त्याचे स्वभाव कधीच सोडत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून जितके दूर राहता येईल, कारण जर तुम्ही दगडावर डोके आपटले तर नुकसान दगडाचे नाही तुमचे होते. नंबर सहा, म्हणतात की जर तुमच्या शत्रू उत्पन्न असेल तर त्याला कठोर शिक्षा करूनच नियंत्रणात आणता येते. कटू शब्द बोलणाऱ्या आणि दुष्ट व्यक्तीशी त्याच पद्धतीने वागून त्यांना नियंत्रणात आणता येते. जर काही चुकीचे केल्याने लोकांचे भले होते तर ते चूक करणे पाप नाहीये, पुण्य आहे. पण लक्षात ठेवा की त्या चुका धर्माच्या विरोधात नसाव्या. म्हणतात की वादाच्या वेळी धर्मानुसार वागावे. भांडण करत असताना देखील धर्माचे भान ठेवावे. धर्माला कधी विसरू नये. भांडणाच्या वेळी देखील जो धर्माचं पालन करतो तो भयंकर पाप करण्यापासून बचतो, कारण भांडणाच्या वेळी माणूस रागात येऊन काही करू शकतो. त्यामुळे नंतर त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. त्यामुळे काही झाले तरी नेहमी शांत राहा, कधी विचलित होऊ नका. शांत राहून प्रत्येक परिस्थितीचा सामना करावा, कारण रागात लिंबासारखा असतो. त्यामुळे त्याला नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणतात की असे लोक समुद्रासारखे असतात, कारण एक वेळ अशी येते जेव्हा समुद्र त्याच्या सीमांचं उल्लंघन करतो आणि सर्वत्र फसवतो. तो कितीही मोठ्या संकटाचा सामना करत असता तरी तो आपल्यास मर्यादा नाही म्हणून त्याला सर्वोत्तम माणूस म्हणतात. नेहमी श्रेष्ठ माणूस बनण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.